एक श्रीमंत घरातील व्यक्ती असतो, त्याचा बाहेर बिझनेस सुरू असतो आणि त्या बिझनेससाठी तो नेहमीच आपल्या घराच्या बाहेर असायचा. त्याची पत्नी घरी एकटीच असायची आणि तो बाहेर असल्यामुळे त्याच्या पत्नीला जर कधी बाजारात वगैरे जायचं असायचं तर खूप अडचणी यायच्या. तिला एकटीलाच जावं लागायचं आणि ऑटोवाल्यांना हात द्यावा लागायचा. त्यामुळे हा बिझनेसमॅन विचार करतो की आपल्या पत्नीला आपण नसल्यावरती खूप अडचण होते, तिला कुठे जायचं असेल तर तिला जाता येत नाही. एकतर आपल्या घरी कार असून तिला कार ड्राईव्ह करता येत नाही आणि त्यामुळे हा बिझनेसमॅन त्याच्या घरी एक ड्रायव्हर ठेवू इच्छितो आणि त्याला असा ड्रायव्हर एक भेटतो आणि त्यानंतर तो ड्रायव्हर त्याच्या मालकिनीला जिथे जायचं असेल तिथे घेऊन जात होता. आणि याच दरम्यान त्यांच्यामध्ये काही गोष्टी अशा सुरू झाल्या आणि त्यानंतर त्यांच्यात असा मोठा कांड झाला जो आपण ऐकाल तर हादरून जाल. नक्की त्या ड्रायव्हर आणि मालकिनीमध्ये काय झाले होते, काय आहे संपूर्ण प्रकरण, संपूर्ण कहाणी सांगेल, बस व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. नमस्कार, स्वप्निल क्राइम टॉक्समध्ये आपले स्वागत आहे. आजच्या आपल्या घटनेची सुरुवात होते महाराष्ट्रातील नागपूरमधून. एकोणतीस वर्षांचा गौरव नावाचा एक मुलगा असतो जो की कांदा बटाटा एक्सपोर्ट करणाऱ्या मालकाच्या इथे काम करत असतो. गौरव कांदा बटाट्याचं काम करत होता, व्यापाऱ्याच्या हाताखाली काम करत होता. मात्र हा गौरव प्रत्येक गोष्टीमध्ये हुशार होता. त्याला ड्रायव्हिंग वगैरे सर्व गोष्टी येत होत्या आणि जे काम त्याला सांगितले जाईल ते काम तो अगदी चोख पार पाडत होता. त्या व्यापाऱ्याच्या शेजारीच एक राजेश नावाची व्यक्ती राहत होती, ज्यांचं वय चाळीस वर्ष असतं आणि त्यांच्या पत्नीचं नाव श्वेता असतं. श्वेताचे वय अडोतीस वर्ष असतं. राजेश आणि श्वेताला कसलंही मूलबाळ झालेलं नव्हतं आणि राजेश जे होते ते नेहमी बिझनेससाठी बाहेर असायचे आणि त्यामुळे त्यांची जी पत्नी होती अडोतीस वर्षीय श्वेता, हिला कुठे बाहेर जायचं असल्यावरती खूप अडचण व्हायची. त्यांच्याकडे स्वतःचं सर्व काही होतं, श्रीमंत कुटुंब होतं, कार वगैरे सर्व होत्या. मात्र श्वेताला कार चालवता येत नव्हती आणि कधी तिला बाजारात मार्केटमध्ये जायचं असेल, कुठे गावी जायचं असेल, एखाद्या मैत्रिणीकडे जायचं असेल तर तिला ऑटो रिक्षाला हात करावा लागायचा आणि त्यामुळे तिला खूप त्रास व्हायचा. हीच गोष्ट तिच्या पतीला राजेशला खटकते आणि राजेश विचार करतो की आपल्या पत्नीला आपण बाहेर गेल्यानंतर खूप अडचणी येत असतात, तिला बऱ्याचशा गोष्टी एकटीलाच कराव्या लागतात, त्यासाठी जर मी एखादा ड्रायव्हरच ठेवून घेतला तर तो तिला कुठे जायचं असेल तर घेऊन जात जाईल आणि घरातील छोटे मोठे कामे देखील करत जाईल. आता हा जो राजेश असतो हा त्या गौरवला भेटतो. गौरवला तो आधीपासूनच ओळखत असतो, कारण जो व्यापारी असतो तो व्यापारी त्या राजेशच्या जवळचा माणूस असतो आणि त्याच्याच हाताखाली काम करणारा हा गौरव असतो. आता राजेश गौरवला म्हणतो की तुला चांगल्या पद्धतीने ड्राईव्ह वगैरे करता येते तर तू माझ्या घरी माझी कार चालवू शकतो का, मी तुला फिक्स पेमेंट वगैरे देत जाईल. आणि अशा प्रकारे गौरव म्हणतो की ठीक आहे, काही अडचण नाही, तसंही मी या व्यापाऱ्याची इथे जे काम करतो हे बिझनेस टाईप काम आहे, माझ्या कामावरतीच येथे मला पगार भेटत असतो, त्यामुळे तुम्हाला जेव्हा गरज पडेल जेव्हा तुम्हाला कार कुठे घेऊन जायची असेल तेव्हा मला कॉल करून सांगत जा, मी करत जाईल. आणि अशा प्रकारे ठरते. राजेश त्या गौरवला आपल्या घरी घेऊन येतो आणि त्याला त्याच्या पत्नी श्वेताची ओळख करून देतो. गौरव जेव्हा श्वेताला बघतो, श्वेता अडोतीस वर्षांची असते, मात्र ती अडोतीस वर्षांची गौरवला वाटत नाही. गौरव साधारण एकोणतीस वर्षांचा मुलगा होता आणि गौरवला श्वेता ही त्याच्याच वयातील स्त्री वाटत होती. आणि अशा प्रकारे गौरव आणि श्वेताची ओळख होते. राजेश त्याला सर्व काम वगैरे सांगून देतो आणि त्याचे फिक्स पेमेंट वगैरे सर्व ठरवलं जातं. आणि त्यानंतर राजेश हा आपल्या बिझनेससाठी बाहेर चालला जातो. आता गौरव राजेशच्या घरी काम करू लागला होता, त्याची गाडी ड्राईव्ह करू लागला होता. जेव्हा कधी श्वेताला कुठे बाजारात जायचं असेल तर श्वेता त्याच्या कारमध्ये बसायची आणि गौरवला श्वेता जिथे सांगेल तेथे गौरव तिला घेऊन जायचा. अशाच प्रकारे आता हे प्रकरण सुरू झालं होतं. गौरव बघतो की त्याची जी मालकीण आहे श्वेता ही दिसायला खूप सुंदर आहे आणि हा गौरव आता दिवसभर श्वेताच्या घरीच बसून राहायचा आणि श्वेताला सांगायचा की मालकीण काही काम असलं, कुठं जायचं असेल तर मला सांगा, मी इथेच आहे. आता गौरव हा श्वेताच्या घरीच बसून असायचा. श्वेताचा पती राजेश हा बिझनेस दरम्यान बाहेर गेलेला असायचा, त्यामुळे घरामध्ये फक्त श्वेता आणि गौरवच असायचे. आणि याच दरम्यान श्वेता ही गौरवकडे बघू लागते, गौरव श्वेताकडे बघू लागतो आणि दोघांच्या गप्पा गोष्टी करता करता, हसी मजाक करता करता दोघेही अनैतिक गोष्टींबद्दल बोलू लागतात आणि दोघांचे त्या ठिकाणी संबंध जुळतात, जे की नात्याने ड्रायव्हर मालकीन होते, मात्र आता त्यांनी संबंधाच्या सर्व हद्दी पार केल्या होत्या, कारण त्यांना तेथे रोखणारं टोकणारं कोणीही नव्हतं. आता गौरव तर त्यांच्या गाडीचा ड्रायव्हर होता, त्याला त्याचा पगार मिळत होता, मात्र त्याच्या व्यतिरिक्त ही श्वेता त्याला आणखी वरून काही पैसे देत असायची. त्यामुळे आता गौरवची मजाच मजा होती. गौरव अगोदर ज्या व्यापाऱ्याकडे काम करत होता त्याने त्या व्यापाऱ्याचं काम देखील सोडून दिलं होतं आणि आता तो रात्रंदिवस इकडे श्वेताच्याच घरी असायचा आणि तिची कार वगैरे ड्राईव्ह करायचा. तिले तिला कुठे हॉटेलला जायचे असायचे किंवा तिला कुठे मैत्रिणीकडे मित्राकडे कुठे जायचे असायचे तर गौरव तिला घेऊन जायचा. आणि श्वेता देखील गौरवच्या टचमध्ये होती. तिला जेव्हा वाटायचे, त्याला जेव्हा वाटायचे तेव्हा यांच्यामध्ये संबंध बनू लागले होते आणि याची कानोकान खबर श्वेताचा पती राजेशला नव्हती. आता ड्रायव्हर गौरव आणि श्वेतामध्ये सर्व गोष्टी होऊ लागल्या होत्या आणि एक दिवस गौरवने सहज टाइमपास म्हणून श्वेतासोबत मौजमस्ती करत असताना श्वेताचा व्हिडिओ बनवून ठेवला होता. सहज म्हणून त्याने व्हिडिओ शूट करून ठेवला होता आणि त्याच्या मोबाईलमध्ये तो व्हिडिओ सेव्ह होता. अशाच प्रकारे यांचं हे कृत्य आता नेहमीप्रमाणे सुरू होतं, कोणालाही काही माहीत नव्हतं. मात्र एक दिवस गौरव आणि श्वेता हे संबंध बनवत असतात. त्याच दरम्यान श्वेताचा पती राजेश हा घरी येतो. त्याने श्वेताला घरी येण्याबद्दल कसलंही काही सांगितलेलं नसतं. तो खरं तर श्वेताला सरप्राईज देणार असतो. मात्र तो जसा घरी येतो दरवाजा उघडाच असतो, कारण श्वेताला हे माहीत होतं की माझ्या घरी दुसरं तिसरं कोणी येत नाही. मात्र पती असा अचानक येईल हे तिलाही माहीत नव्हतं. जसा राजेश दरवाजामधून आत जातो तसं तो स्पष्टपणे बघतो की त्याची पत्नी आणि ड्रायव्हर हे आपत्तीजनक अवस्थेमध्ये आहे. हे बघून त्या राजेशला देखील त्या ठिकाणी लाज वाटते आणि त्यानंतर तो दोघांवरती ओरडू लागतो. राजेश त्या ठिकाणी थंड डोक्याने विचार करतो, गौरवला त्या ठिकाणावरून काढून देतो आणि त्यानंतर तो आपल्या पत्नीला बोलू लागतो. तो त्याच्या पत्नीला म्हणतो, तुला लाज वाटली पाहिजे होती, तुझ्यापेक्षा नऊ दहा वर्षांनी लहान असलेला हा मुलगा, याच्यासोबत हे असं करायला तुला काही वाटलं नाही. जर हे प्रकरण बाहेर गेलं तर आपली जास्त बदनामी होईल. आणि अशा प्रकारे हा राजेश त्याच्या पत्नीला बोलत होता आणि श्वेताला देखील त्याची गोष्ट पटत होती. श्वेताला देखील तिची चूक कळून चुकली होती. तिनेही मान्य केलं होतं की तिची चूक झाली आहे आणि त्यानंतर तिने गौरवला कायमस्वरूपी सोडण्याचा निर्णय घेतला होता आणि आपल्या पती राजेशला वचन दिलं होतं. आणि राजेशने देखील आपल्या पत्नीने पहिल्यांदा काहीतरी चूक केली म्हणून माफही केलं होतं. आता राजेशने गौरवला ड्रायव्हर पदावरून काढून टाकलं होतं आणि श्वेताचे आणि गौरवचे संबंध तुटले होते. श्वेताने तर गौरवला विसरलं होतं, मात्र हा गौरव श्वेताला विसरू शकत नव्हता, आपल्या मालकिनीला विसरू शकत नव्हता. आणि दहा ते पंधरा दिवस गेल्यानंतर हा गौरव पुन्हा श्वेताच्या मोबाईलवरती कॉल करू लागतो आणि तिला म्हणतो की मला तुमच्याशिवाय होत नाही. मात्र इकडून श्वेता त्याला स्पष्ट नकार देते. श्वेता त्याला म्हणते की इथून मागे जे झाले ते झाले, आपण जे करत होतो ती चूक होती, आता इथून पुढे असं करणं योग्य नाही. मात्र गौरव ऐकण्यास तयार नसतो. गौरव वारंवार तिला कॉल करत असतो, तिला रिक्वेस्ट करत असतो. श्वेता नेहमीप्रमाणे त्याला नाही म्हणत असते. मात्र गौरवला शरीर संबंधाची सवय लागली होती, श्वेताच्या सहवासाची सवय लागली होती आणि तो सहजासहजी तिला विसरू शकणार नव्हता. आणि श्वेता काही केल्या ऐकत नाही, डायरेक्ट नाही म्हणते, म्हणून या गौरवला सुचत नाही की आता करावं तर नक्की काय करावं. आणि नंतर या गौरवला आठवते की आपण जेव्हा श्वेतासोबत त्या गोष्टी करत होतो तेव्हा आपण मोबाईलमध्ये व्हिडिओ शूट करून घेतला आहे आणि तोच व्हिडिओ तो त्याच्या मोबाईलमध्ये बघू लागतो, तर त्याला तो व्हिडिओ दिसतो. त्याने तो व्हिडिओ जेव्हा बनवला होता तेव्हा श्वेता देखील अगदी त्या व्हिडिओमध्ये बघत होती. दोघेही चांगल्या पद्धतीने हसून त्या ठिकाणी एन्जॉय करत होते. मात्र श्वेताला माहीत नव्हते की पुढे चालून या व्हिडिओमुळे किती मोठा प्रॉब्लेम होऊ शकतो. आता गौरव तो व्हिडिओ इकडे श्वेताच्या व्हॉट्सअपवरती सेंड करतो आणि जसं श्वेता व्हॉट्सअपवरती तो व्हिडिओ बघते तसं ती पूर्णपणे हादरून जाते. तिला तिचीच लाज वाटू लागते आणि त्यानंतर आता ती गौरवला कॉल करू लागते. गौरव देखील तिकडून कॉल रिसीव्ह करतो आणि त्यानंतर श्वेता म्हणते की तू माझा व्हिडिओ मला का पाठवला आहे?
तेव्हा हा गौरव म्हणतो की मी आता तरी फक्त तुलाच पाठवलं आहे, मात्र जर तू मला संबंध बनवू दिले नाही, माझ्यासोबत संबंध ठेवले नाही तर हा व्हिडिओ संपूर्ण जगभर व्हायरल होईल. जेव्हा गौरव असं म्हणतो तेव्हा श्वेता त्या ठिकाणी पूर्णपणे तुटून जाते. आता तिला सुचत नाही की करावं तर करावं काय. तिला आता कळत असते की आपण किती मोठी चूक केली होती. मात्र श्वेताला गौरवचं ऐकण्याशिवाय पर्याय नसतो. आता गौरव तिला म्हणत असतो की जेव्हा कधी तुझा नवरा राजेश घरी नसेल तेव्हा मला बोलावून घे. आणि श्वेता देखील जेव्हा तिचा पती राजेश घरी नसतो तेव्हा ती गौरवला बोलावू लागते आणि पुन्हा गौरव आणि श्वेतामध्ये हे संबंध बनवू लागतात. गौरव वारंवार श्वेताला कॉल करत असायचा आणि श्वेताला त्याला बोलवण्याशिवाय पर्याय नव्हता. मात्र श्वेता आता पूर्णपणे त्रस्त झाली होती. तिला कळत होते की आपल्या व्हिडिओमुळे आपल्याला खूप त्रास सहन करावा लागत आहे आणि हीच गोष्ट ती आपल्या पती राजेशला सांगते की गौरवने माझा आपत्तीजनक व्हिडिओ बनवून ठेवला आहे. आणि त्यानंतर राजेश श्वेताला जवळच्या पोलीस स्टेशनमध्ये घेऊन जातो आणि नंतर पोलीस गौरवला त्या ठिकाणी अटक करतात. त्याच्यावरती गंभीर कलम लावून त्याला जेलमध्ये पाठवून देतात. आणि अशा प्रकारे राजेश आणि श्वेताने शेवट का होईना पण हे चांगले काम केले होते. तरी देखील श्वेताने अगोदर गौरवसोबत जे केले ते योग्य होते की अयोग्य होते, यामध्ये चूक श्वेताची आहे की गौरवची आहे, आपले मत कमेंट सेक्शनमध्ये मांडायला अजिबात विसरू नका. मित्रांनो, या व्हिडिओचा माझा उद्देश कोणाच्या भावना दुखावण्याचा किंवा अश्लीलतेचा प्रसार करणे नाही, तर सत्य घटना आपल्यापर्यंत पोहोचवणे आणि यापासून आपणास जागरूक करणे आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि अशाच सत्य घटना क्राईम स्टोरी नेहमी ऐकत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, धन्यवाद.